उन्हाळा सुरू झाला की घरोघरी वाळवणं सुरू होतात. वाळवण करायला प्रत्येकाच्या घरोघरी सुरुवात होते. त्यातीलच आपण सांडगे बनवतो. सांडगे बनवताना खूप वेळ जातो. बऱ्याच वेळा एक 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 सांडगे तोडायचे म्हटलं की कंटाळा येतो. आपण सांडगे हाताने तोडतो, त्यामुळे बऱ्याच वेळा तिखटामुळे आपल्या हाताला ते झोंबतं किंवा हाताची आग होते. त्यामुळे आज आपण एका खास ट्रिकने हे सांडगे बनवलेले आहेत. अगदी 10 मिनिटांमध्ये किलोभर सांडगे तोडून तयार होतात. चला तर मग मिक्स डाळीचे सांडगे बनवायला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो मटकीची डाळ घेतली आहे, म्हणजे मटाची डाळ. त्याचबरोबर 250 ग्रॅम आपण चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ. अर्धा किलो आपण मटकीची डाळ घेतलेली आहे. त्याच प्रमाणामध्ये पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम हरभऱ्याची डाळ व 250 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या तीनही डाळी आपण एका मोठ्या भांड्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. पाणी टाकून स्वच्छ 3 वेळा ह्या डाळी आपल्याला चांगल्या चोळून धुवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा मटकीच्या डाळीमध्ये पावडर असते, त्यामुळे डाळ आपल्याला 3 ते 4 वेळा चांगली चोळून धुवून घ्यायची आहे. तीनही डाळी आपण एका मोठ्या भांड्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेल्या आहेत. पाणी टाकून चांगल्या 2 ते 3 वेळा स्वच्छ करून घेऊ. डाळी चांगले आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता आपण डाळ बुडतील किंवा डाळीच्या वरती एक पेर आपलं बोट राहील इतपत पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये ही डाळ एकदम छान भिजली जाते. त्यापेक्षा जास्त पाणी देखील आपल्याला वापरायचं नाही, कारण एकदम जास्त प्रमाणात जर आपण पाणी वापरलं तर डाळ खूप भिजली जाते व आपण ती बारीक केल्यानंतर किंवा वाटल्यानंतर त्याची पेस्ट किंवा वाटलेलं जी डाळ आहे ती थोडीशी पातळ होते व वड्यांकरताचं जे मिश्रण आहे ते देखील पातळ होतं. एक पेरवरती आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण 3 तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त डाळ आपल्याला भिजवून घ्यायची नाही. डाळ आपण भिजवून झाल्यानंतर एका मोठ्या चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. इथे मी पुरणाच्या चाळणीमध्ये ही संपूर्ण डाळ काढून घेतलेली आहे. 2 मिनिटं तशी ठेवून दिली होती, त्यामुळे त्यातील असलेलं थोडंसं जरी पाणी असेल ते सुद्धा निघून जाईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून थोडंसं जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने ही संपूर्ण डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल अजिबात या डाळीमध्ये जास्त पाणी नाही, अगदी परफेक्ट डाळ आपली वाटून झालेली आहे. याच पद्धतीने संपूर्ण डाळ आपण वाटून घ्यायची आहे.
ही पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल तर ह्या तीनही डाळी स्वच्छ धुवून थोड्याशा सुकवून घ्यायच्या किंवा न धुता वापरायच्या असतील तर थोड्याशा कॉटनने पुसून घ्यायच्या आहेत व मिक्सरमधून थोडीशी जाडसर याची तुम्ही पावडर करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट चक्कीवरून मोठ्या साईजचा रवा असतो त्या पद्धतीची ही डाळ आपल्याला दळून आणायची आहे. इथे आपण संपूर्ण डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे. संपूर्ण डाळ छान या पद्धतीने तयार झालेली आहे. अजिबात यामध्ये कुठेही जास्तीचं पाणी शिल्लक राहिलेलं नाही. आता आपण यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये एक मोठा चमचा जिरं टाकून घेतलेला आहे. मिक्सरला थोडंसं जाडसर आपण हे फिरवून घ्यायचं आहे. आता आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये जी डाळ वाटून घेतलेली आहे त्यामध्ये ही पेस्ट आपण टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे व एक चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आपल्या तिखटाच्या अकॉर्डिंग मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे व भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला इथे कोथिंबीर नसेल वापरायची तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त लाल तिखट, मीठ व लसूण व जिऱ्याची पेस्ट टाकून डाळीमध्ये किंवा ह्या पेस्टमध्ये छान आपल्याला ही मिरची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. ताटामध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे मी एका मोठ्या परातीमध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घेते. संपूर्ण मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ शकता किंवा असे परातीमध्ये काढून घ्यायचं आहे व तिखट छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताची जर तिखटामुळे आग होत असेल तर तुम्ही हे मिश्रण चमच्याने देखील मिक्स करून घेऊ शकता. संपूर्ण मिश्रण आपण हाताने छान एकत्र करून घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे. खूप मस्त रंग आलेला आहे. इथे आपण बॅडगी मिरची पावडर टाकून घेतल्यामुळे सांडग्यांना एकदम मस्त असा लाल भडक रंग येतो. आता आपण हातांची आग होऊ नये व 10 मिनिटात अगदी किलोभर सांडगे तयार व्हावेत यासाठी एक खास ट्रिक वापरलेली आहे, ती म्हणजे दुधाची पिशवी. सर्वांच्याच घरामध्ये दुधाची मोकळी पिशवी शिल्लक असते, त्याच पिशवीचा वापर करून आज आपण हे सांडगे तोडणार आहोत. इथे आपण दुधाची पिशवी वापरू शकतो किंवा प्लॅस्टिकची जाड पिशवी आपल्याकडे असते ती वापरली तरीसुद्धा चालेल. प्लॅस्टिकची पिशवी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी दुधाची पिशवी वापरलेली आहे. दूध संपल्यानंतर पूर्ण मोकळी झालेली पिशवी छान स्वच्छ 2 वेळा मी धुवून घेतलेली आहे. पिशवीमध्ये आपण चमच्याने डाळीचे मिश्रण टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या हातांची देखील आग होणार नाही. मिश्रण चांगलं भरून झाल्यानंतर पिशवीचं तोंड थोडंसं बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही त्याला रबरसुद्धा लावून घेऊ शकता व त्याला कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे पुढच्या बाजूने व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण वडे तोडून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये किलोभर हे वडे तोडून तयार होतात. त्याचबरोबर आपल्या हातांची देखील आग होणार नाही. खूप सोपी व मस्त ही ट्रिक आहे. याच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचे सांडगे तोडून घेऊया. ताटामध्ये हे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहे. ताटाला तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं व त्यावरती आपण हे एक एक करत सांडगे तोडून घ्यायचे आहेत. यामुळे आपल्याला उन्हामध्ये देखील हे सांडगे तोडण्याची गरज नाही. 3 ते 4 ताटांमध्ये छान हे संपूर्ण सांडगे एका शेजारी एक तोडून घ्यायचे आहेत व उन्हामध्ये ही ताटं आपल्याला नेऊन ठेवायचे आहेत व साधारण 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये ही ताट आपल्याला ठेवून सांडगे चांगले कडक कुरकुरीत वाळवून घ्यायचे आहेत, छान सुकवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने संपूर्ण डाळीचे सांडगे आपण तोडून घेऊ. आपण हे सांडगे ताटावरती तोडून घेऊ शकता किंवा फॅनच्या हवेखाली एखाद्या कॉटनच्या सुती मोठ्या कापडावरती सुद्धा तोडून घेऊ शकता. या पद्धतीने संपूर्ण सांडगे तोडून मी उन्हामध्ये वाळवायला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकाल एका मोठ्या कापडावरती हे मी वाळत घातलेले आहेत. बऱ्यापैकी हे सांडगे वाळलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. सांडगे आपण संपूर्ण भरून घेऊ. कडकडीत उन्हामध्ये साधारण 2 ते 3 दिवस हे सांडगे मी छान सुकवून घेतलेले आहेत. मस्त सांडगे तयार झालेले आहेत. सांडगे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे 10 मिनिटात किलोभर सांडगे बनवलेले आहेत. यापासून या आधीच्या व्हिडिओमध्ये सांडग्यांची भाजी कशी बनवायची ते देखील आपण पाहिलेलं आहे. कुठलंही वाटण न वापरता आपण सांडग्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हवे असल्यास नक्की जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.